आज आहे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. तुम्हाला सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दीपदान करण्याचं खूप महत्त्व आहे. प्रत्येकाने असं दीपदान नक्की करा. आज काही शुभ दिवशी दीपदान केलं तर आपल्याला या ज्या काही संकट, समस्या, अडचणी चाललेल्या आहेत आपल्या आयुष्यात, त्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. आपण कष्ट करतो, कष्ट करायचे आहेत, कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी शुभ दिवशी काही छोटे मोठे उपाय जे आहेत ते मनापासून केले तर त्यांनी भरपूर लाभ होतो. त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला संध्याकाळी 750 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तुपामध्ये भिजवलेल्या गाईच्या शुद्ध तुपामध्ये वाती भिजवून तुम्हाला ते प्रज्वलित करायचे. तुम्हाला एकतर स्वामी समर्थ केंद्र असेल तिथे किंवा मग जवळपास कुठे महादेवाचे मंदिर असेल तिथे, कुठलेही मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला 750 वाती ज्या आहेत त्या आपल्याला एकत्रित प्रज्वलित करायच्या आहेत, जाळायच्या आहेत. वाती संपेपर्यंत तुम्हाला महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जसं की महामृत्युंजय मंत्र म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकम बंधनानं मृत्युमोक्षम ममामृतम हे कंटिन्यू म्हणायचं आहे. याचसोबत आपल्याला दीपदानसुद्धा करायचं आहे. ते केल्याने काय लाभ होतो आणि ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे आज कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला काही गोष्टींची काळजी पण घ्यायची आहे. काही चुका भले आपण सेवा नाही करत आहेत पण उलट काही चुका आपल्याकडनं होऊ नयेत वाईट गोष्टींचा, त्यामुळे आपल्याला सामना करावा लागू नये. त्यासाठी आपण काय काय करायचं, काल रात्री आपण 12 वाजता हरिहर भेट म्हणजे भगवान शिव आणि विष्णूंची गळा भेट होत असते, त्याच्या प्रित्यर्थ आपण काही सेवा केली होती, काही उपाय केले होते. तर त्या कथेनुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा या दिवशी वध केला गेला होता. तर त्यामुळे गंगेच्या किनाऱ्यावर किंवा मंदिराच्या ठिकाणी दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो, दिवे लावले जातात. म्हणजेच वाईटाचा नाश झाला तर त्यामुळे आपल्याला दिवे लावणे हा जो सण आहे तो साजरा करायचा आहे. आपल्या आयुष्यात पण काही वाईट गोष्टी घडत असतात, काही वाईट लोक असतात, आपल्याकडून वाईट चुका होतात, वाईटपणे वागलं जातं. आपल्यातील आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टींचा नाश होण्यासाठी या दिवशी आपल्याला दीपदान करायचं असतं. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, प्रत्येकाला आता काही काही लोक इतके भाग्यवान आहेत की जे नाशिकमध्ये गंगा नदी आहे तिथे जाऊन दीपदान करतात किंवा एका विशिष्ट नदीच्या ठिकाणी जाऊन करतात, ते सुद्धा खूप चांगलं आहे. आणि जर आपल्याला नाही करणं झालं शक्य तर एकादशीपासून तुळशी विवाह चालू झालेला आहे, तो देखील आपल्या कार्तिक पौर्णिमेला संपतो. देवदिवाळी आज असते आणि आजच्या ह्या दिवसाला त्यामुळे खूप महत्त्व आहे. प्रत्येकाने गंगेवर जाऊन दीपदान करणं शक्य नाही झालं तर त्यांनी काय करायचं, पहिले तर सांगते, कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी तुम्ही दिवे लावल्यामुळे अकाली मृत्यू टळण्यासाठी आपल्याला मदत होत असते. अकाली मृत्यू म्हणजे बघा, तुम्हाला प्रत्येकाला मृत्यू हा येणारच आहे, ठीक आहे, एक सत्य आहे, ते कधी ना कधी होणार आहे, पण आपल्याला माहिती नाही ते कधी होणार आहे. देवाला काय प्रार्थना करतो की कधी अपमृत्यू होऊ नये, म्हणजे अचानक जे गोष्टी होतात, ॲक्सिडेंट वगैरे वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी आजकाल लोकांचे मृत्यू होतात, पण ते होऊ नयेत. प्रत्येकाला नैसर्गिक मृत्यू यावा एका विशिष्ट वयानंतर, सगळं झालेलं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर मृत्यू यावा, त्याला म्हणायचं समाधानाचा मृत्यू आणि त्याला म्हणायचं व्यवस्थित मृत्यू पाहिजे. एक समाधानाचा मृत्यू असतो, तो नैसर्गिक मृत्यू झाला म्हणून. पण अपमृत्यू टाळण्यासाठी आपल्याला या दिवशी दीपदान करायचं असतं. आपल्या मृतांच्या शांतीसाठी पौर्णिमेच्या आजच्या दिवशी दिव्यांचं दान करायचं असतं. या दिवशी आपल्याला कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्यामुळे पितृदोषातून देखील मुक्तता मिळते. प्रत्येकाला थोड्याफार प्रमाणात पितृदोष असतोच, तो नसणं, तो घालवणं हे गरजेचं असतं, नाहीतर आपल्याला आपल्या आयुष्यात खूप संकटांना सामना करावा लागतो. आता माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी तुम्हाला दिव्यांचं दान करायचं असतं आणि आपल्या कुंडलीमध्ये समजा यम, शनी, राहू, केतूंचा काही प्रमाणात असेल तर तो कमी करण्यासाठी आजच्या दिवशी दिव्यांचं दान करणं खूप लाभदायी ठरतं. आजच्या दिवशी दिवे दान केल्यामुळे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं चांगल्या गोष्टी घडतात. पहिले बघा तुम्हाला सांगितले की 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या, त्यासोबत तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर आणि देवदिवाळी साजरी करायची आहे. काल हरिहर भेट होती आणि आजचा दिवससुद्धा महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर नंतर जे काय काय लिहायचे त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. तुळशीजवळ देव्हाऱ्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जास्त तेल टाकून 12:30 1पर्यंत तो दिवा चालू राहील या पद्धतीनं लावायचा. एक दिवा म्हणजे बघा तुमच्या जवळपास कुठे नदी असेल तर नदीच्या तिथे जाऊन गंगेमध्ये तरंगणारे वगैरे दिवे आपण पाहतो की नाही, त्या पद्धतीनं आपल्याला दिवे सोडायचे आहेत नदी. आणि नसेल नदीची सोय तर तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. कसं करायचं, आजच्या दिवशी तुम्ही कणकेचा दिवासुद्धा लावायचा आहे. कणकेचा दिवा म्हणजे बघा गव्हाच्या पिठामध्ये मीठ न टाकता किंचित हळद टाकायची, कणकेचा एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. बघा जसं मी सांगितलं की पवित्र नदीमध्ये जर तुम्ही आजच्या दिवशी दीपदान केलं तर ते खूप महत्त्वाचं आहे, खूप लाभदायी आहे, खूप आपल्या आयुष्यातल्या दुःख संकट निघून जाण्यासाठी त्याचा फायदा होतो. पण तुम्हाला तसं करणं शक्य नाही तर सगळ्यांनाच ह्या गोष्टी ज्या आहेत ना ते पॉसिबल होत नाहीत, फार लांब जाऊन आपण करू शकत नाहीत. मग कमीत कमी तुम्हाला मी सांगितलं की देव्हाऱ्याच्या इथे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुळशीजवळ तुम्ही दिवा लावलाच पाहिजे. त्यानंतर आजचा दिवस पौर्णिमेचा आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी तिथे माता लक्ष्मी समर्पित आहे, त्यामुळे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. माता लक्ष्मीला भगवान विष्णू अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला तुम्हाला संध्याकाळी हळदी कुंकू अक्षता अर्पण, पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि नंतर तिथे एक अगरबत्ती आणि दिवा देखील लावायचा आहे.
अशा प्रकारे तुमच्या आयुष्यातले दारिद्र्य, दुःख दूर करण्यासाठी घराबाहेर तुळशीजवळ सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवा लावायचा आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे आज. याचसोबत बघा, दिव्याचं तर मी तुम्हाला सांगितलं कसं करायचं, काय करायचं. दिव्याबाबतीत पण पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी करायच्या आहेत, त्यासुद्धा करा. आणि पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचाच आहे. यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला वाचायचं आहे. घरी येऊन वाचा, तिथे वाचा. त्यानंतर श्री सुक्तमचा देखील एक पाठ करायचा आहे. चंद्राला तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. आज पौर्णिमा आहे. चंद्र बघा पौर्णिमेच्या दिवशी किती सुंदर दिसतो. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राकडे बघून तुम्हाला हळदी कुंकू अर्पण केलेलं असतं. त्याच पद्धतीनं आपण पाण्यामध्ये बघा पाणी घ्यायचं तांब्यामध्ये थोडंसं, त्याच्यामध्ये दूध टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आणि चंद्राकडे बघून ते अर्पण करायचं. यामुळे चंद्राला अर्घ देणे ह्याला या पद्धतीनं म्हणतात. ते देखील खूप महत्त्वाचं आहे. चंद्राचा सूर्याचा आपल्या आयुष्यात बराच मोठा संबंध आहे, म्हणून हे करायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला गाईला संध्याकाळी जमल्यास गोमातेला जमेल तर तुम्ही खायला द्या, चारा द्या, काही देऊ शकता. आणि बऱ्याचशा गोठ्यांच्या इथे बघा किंवा गोशाळा असते ना, तर तिथे आपण पैसे देऊन दिले तर ते त्यांचं त्याच पैशाचा चारा खाऊ घालतात. त्यानंतर तिथे तुम्हाला गूळ किंवा काही अन्न घेऊन जाता आलं तर ते देखील दान करा गाईला. गरजूंना, अपंगांना, दुःखी व्यक्तींना देखील तुम्ही दान करा. दान नेहमी सत्पात्री केलं पाहिजे. या व्यतिरिक्त बघा आजच्या दिवशी कुठल्याही चुका करू नये, तितकंच महत्त्वाचं आहे. बघा पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो घरामध्ये बघा मांसाहार करू नये आणि तो टाळायचाच आहे. मांसाहार झालाच नाही पाहिजे. आणि आज आपण म्हणू की आज आहे आम्ही अमुक एक काही खाल्लं तर चालेल का, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हे नियम पाळले पाहिजेत. शुभ दिवशी अशा अशुभ गोष्टी घरामध्ये झाल्या नाही पाहिजे, खूप वाईट परिणाम होतात यामध्ये. पौर्णिमेच्या दिवशी आजचा दिवस देवदिवाळीचा आहे. जसं मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सांगितलं होतं, रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला लाईट वगैरे सगळीकडचे चालू ठेवायचे आहेत, आकाश कंदील देखील चालू ठेवायचा आहे. तसंच आजच्या दिवशी घरामध्ये कुठेही कुठल्याही कोपऱ्यात अंधार ठेवू नका. गॅलरी असेल, टेरेस असेल, काही ठिकाणी बाथरूम, टॉयलेट वगैरे जिथं लाईट तरी कमीत कमी 12 वाजेपर्यंत चालू ठेवा. शेवटचं सांगते, आज आकाश दिवा लावायचा शेवटचा दिवस आहे. लाईटिंग वगैरे तुम्ही उद्या काढू शकता, पण आज मात्र तुम्ही 12 वाजेपर्यंत ते चालू ठेवायचं आहे. तामसिक अन्न अजिबात ग्रहण करायचं नाही. घरातील ज्येष्ठांचा अपमान होईल असे अपशब्द घरामध्ये बोलले जाऊ नये, त्याची तुम्ही काळजी घ्यायची. भांडण, वादावाद, कटकटी ह्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत, ह्या तर खूप महत्त्वाच्या आहेत. दान नक्की करा, सांगितल्याप्रमाणे दिवे प्रज्वलित करा, खूप महत्त्वाचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये लाभ होत असतो. तर बघा अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ लवकर केलेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगितलेली सेवा प्रत्येकाने करावी. आजचा दिवस सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही ह्या सेवा करू शकता. वेळेचं बंधन नाही आहे, त्यामुळे भरभरून सेवा करा. सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा आणि माणूस शिका. परमेश्वर हा शेवटी माणसातच आहे. स्वामी समर्थ महाराज हे नेहमी सांगतात. त्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या चॅनेलवर येत आहेत, त्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आवडलं असेल माहिती तर एक लाईक करायला आणि एक कमेंट करायला विसरू नका. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.